तर नमस्कार मित्रांनो, इयत्ता दहावी गणित भाग एक ही सिरीज चालू केलेली आहे आपण. त्याच्यामधलं सराव संच तीन पॉईंट तीनमधले काल आपले पाच गणित झालेले आहेत. तर आज सहावं गणित बघायचं आहे. तर बघा सहावं गणित का म्हणताय, प्रश्न सहावा, एका अंकगणिती श्रेणीच्या पहिल्या पंचावन्न पदांची बेरीज तीन हजार तीनशे आहे, तर तिचे अठ्ठावीसवे पद काढा म्हटलेलं आहे. तर अठ्ठावीसवे पद काढायचे आपल्याला आणि एस फिफ्टी फाईव्हचं उत्तर आहे तीन हजार तीनशे. अठ्ठावीसवे पद तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे. एस फिफ्टी फाय आहे तीन हजार तीनशे. तर बघा T N equal to A plus N minus one D, T twenty eight A plus twenty eight वजा एक, ए अधिक सत्तावीस डी. हा झाला तुमचा पहिलं समीकरण. त्याच्यानंतर एस एनचा फॉर्म्युला ठेवा, N divided by two, two A plus N minus one D. तर बघा S fifty five equal to fifty five divided by two, two A plus fifty five वजा एक फिफ्टी फोर डी. आता इथे किती आहे तीन हजार तीनशे बरोबर पंचावन्नशे दोन. आता या दोघांमध्ये काय कॉमन काढायचं, दोन कॉमन निघतंय, गुणिले दोन. कॉमन निघाल्यानंतर काय राहते वजा ए अधिक चोपन्नला दोन न भागल्यानंतर काय येते सत्तावीस डी. हम्म हे दोन दोन कटला बरोबर. त्याच्यानंतर बघा तीन हजार तीनशे इकडलं भाग हे इकडलं गुणाकारातलं पंचावन्न इकडं काय झालं भागाकारामध्ये गेला. आता इथं राहिले काय ए प्लस सत्तावीस डी. तर बघा अकरा पाच पंचावन्न, अकरा तीन तेहतीस, शून्य शून्य, पाच एक पाच, पाच सक तीस, शून्य, तर साठ बरोबर ए प्लस सत्तावीस डी. त्याच्यानंतर टी ट्वेंटी एट बरोबर सिक्स्टी, समीकरण एक वरून. तर अठ्ठावीसशे पद काय आले तुमचे साठ. तर एकदम सिंपल आणि सोप्या पद्धतीने गणित. तर बघून घ्या, तेवढं काय मेथड बी आपली अवघड नाही, काही नाही, सगळ्यांना समजायसारखी आणि तुमच्या पुस्तकात आणि तुमच्या गाईडपेक्षा दहा पटीने सोपं. तर हे झालं तुमचं गणित सहावा, प्रश्न नंबर सहावा, सराव संच तीन पॉईंट तीन. तर बघा लगेच सातवा बघू आपण.
सातवा प्रश्न काय म्हणते बघा, एका अंकगणिती श्रेणीतील तीन क्रमागत पदांची बेरीज. आता तीन क्रमागत पदे आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे क्रमागत पदे, त्यांची बेरीज आहे सत्तावीस आणि गुणाकार आहे पाचशे चार. तर ते तिन्ही पदं तुम्हाला शोधायचे. तर समजा तीन क्रमागत पदे आपण काय घेऊ, तीन क्रमागत पदे, त्यांची बेरीज दिलेली आहे तुम्हाला काय सत्तावीस. पदे काय दिलेले आहेत, ए वजा D comma A comma A plus D. त्याच्यानंतर सामान्य फरक तर डी माहीतच आहे. तर बघा दिलेल्या पहिल्या अटीनुसार पहिली अट काय म्हणते, तिघांची बेरीज किती म्हटलेली आहे चोपन्न. ए वजा डी अधिक ए अधिक ए प्लस डी बरोबर फिफ्टी फोर. फिफ्टी फोरच आहे ना,
पाचशे चार.
गुणाकार आहे रे ते,
Twenty seven.
हां ट्वेंटी सेवन. तर बघा हे मायनस डी आणि हा प्लस डी कटला, एक दोन तीन, काय राहिला तीन ए बरोबर सत्तावीस. ए बरोबर सत्तावीस, इथलं गुणाकारामधलं तीन इकडे झालं भागाकारामध्ये, ए बरोबर तीन नऊ सत्तावीस. तर एची किंमत किती आली नऊ. दुसऱ्या अटीनुसार, आता दुसरी अट काय म्हटले बघा, दिलेल्या तीन क्रमागत पदे आहेत त्यांचं काय करायचं तुम्हाला पूर्ण गुणाकार करायचा आणि गुणाकार तुम्हाला दिलेला आहे तिथं पाचशे चार. आता ॲज it is हेच पद घ्यायचं, फक्त याला गुणाकारामध्ये ॲड करा. ए वजा डी ए आणि ए प्लस डी बरोबर किती म्हटले पाचशे चार. तर याच्यामध्ये किमती ठेवा, एची किंमत किती भेटलेली आहे आपल्याला नऊ. आता इथं काय राहिला नऊ वजा डी आणि नऊ प्लस डी, हा गुणाकारामधला नऊ पुढे जाऊन काय झाला भागाकारामध्ये गेला, नऊ एक नऊ, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सख चोपन्न.
तर बघा आता ए प्लस बी आणि ए मायनस डीचा फॉर्म्युला काय सांगतो, A square minus B square. B square म्हणजेच काय तर डी आहे, बरोबर. आणि पुढे किती आला फिफ्टी सिक्स, नऊचा वर्ग किती एक्क्याऐंशी, डी स्क्वेअर बरोबर फिफ्टी सिक्स. तर बघा इकडं minus D square equal to fifty six, हे इकडे येऊन काय झाला मायनस. आता हे एक्क्याऐंशीमधून छप्पन वजा करा, अकरामधून सहा गेले किती उरले पाच, सातमधून पाच गेले किती उरले दोन, मायनस मायनस दोन्हीकडलं प्लस होऊन जाते आणि दोन्ही साईडचं वर्गमूळ घ्यायचं, डी इक्वल टू काय आलं तुमचं फाईव्ह. तर बघा खाली काढायचं ना, हे A equal to nine, D equal to five, तर ते तीन क्रमागत पदे कोणती असतील मग, ए वजा डी बरोबर नऊ वजा पाच, ए बरोबर नऊ, ए प्लस डी बरोबर नऊ अधिक पाच, नऊ वजा पाच चार, नऊ आणि हे चौदा. आता इथं दोन किमती ठेवू शकता तुम्ही, प्लस आणि मायनस. तर हे झालं तुमचा सातवं गणित तीन पॉईंट तीन मधलं. तर लगेच पुढचं बघू आपण. हां, पुढचं पण तुम्हाला सेम आहे, फक्त इथं दिलेलं आहे तुम्हाला काय, इथं A plus A minus three D, A minus D, फक्त इथं चार पदे आहेत. फुल प्रोसेस अशीच असेल, त्याच्यामध्ये काही चेंज नाही, ॲज it is. इथं पण एची किंमत निघाली अगोदर, पुढल्या गणितामध्ये पण एचीच किंमत काढायची आहे तुम्हाला. त्याच्यानंतर फक्त डीची किंमत आणि जे काही तुम्ही पदं मांडलेले आहेत त्याची किंमत हे निघेल. त्याच्यामुळं आठवं आणि नववं गणित सेम, सॉरी आठवं गणित सेम आहे, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. नववं गणित लगेच स्टार्ट. तर बघा तीन पॉईंट तीनमधलं शेवटचं नववं गणित काय सांगते, एक अंकगणिती श्रेणीचे नववे पद शून्य आहे. तर बघा काय म्हटलेलं आहे, नववे पद शून्य आहे आणि एकोणतीसवे पद एकोणीस आहे. एकोणतीसवे पद एकोणीस व्या पदाच्या दुप्पट आहे म्हटलं रे. एकोणीसशे पद एकोणीस पदाच्या काय म्हटले दुप्पट आहे.
तर तुम्हाला काय काढायचं तिथं हे दाखवायचं आहे फक्त एकोणीस पदाच्या दुप्पट. तर बघा आता काय म्हटलेलं आहे, सामान्य फरक पद काय दिलेलं आहे तुम्हाला, ए वजा थ्री डी कॉमा ए वजा डी पुढं ए प्लस डी व ए प्लस थ्री डी. त्याच्यामध्ये टी एनचं फॉर्म्युला घ्या, T N equal to A plus N वजा डी, इथं नव्वद ठेवा, नऊ ए प्लस नऊ वजा एक आठ डी, ए प्लस आठ डी, नववं पद किती आहे रे शून्य, म्हणून समीकरण नंबर हा एक झाला. तर दुसरं समीकरण कितीचं तयार करायचं आपल्याला, twenty nine, twenty nine equal to A plus twenty eight D, बरोबर. हा झाला समीकरण नंबर दोन. आणि समीकरण तीन कशाचं काढायचं, राहिलेलं पद कोणतं आपलं एकोणीस, टी एकोणीस बरोबर ए प्लस अठरा डी, हा झाला तुमचा समीकरण नंबर तीन ए प्लस अठरा डीचा. त्याच्यानंतर तुम्हाला काय दिलेलं आहे पद दुप्पट म्हणलेलं आहे टी. आता टी एकोणतीस बरोबर काय येईल, T twenty nine equal to two plus, आता टी नाईन्टीनची किंमत काय आली ए प्लस अठरा डी, फक्त तुम्हाला ते शो आउट करायचं आहे, आणि minus A plus D, A plus eight D इथला. त्याच्यावरून तुम्हाला आता काय करायचं, शून्य आहे किंमत हे किंवा दोन्ही इक्वल आहेत हे दाखवायचं आहे. तर बघा आता हे टी एकोणतीसला टी एकोणतीस ॲज it is बरोबर, सॉरी बरोबर दोन ए प्लस अठरा डी, ए प्लस आठ डीची किंमत किती आहे रे शून्य, म्हणजे पूर्ण काय झालं इथं पद हे मायनस झाला. आता बघा T twenty nine equal to two A plus अठरा डीची किंमत काय टी नाईन्टीन, टी नाईन्टीन. आपल्याला शेवट काय करायचं होतं, काय दर्शवायचं होतं, टी नाईन्टीन इक्वल टू ए sorry twenty nine equal to two into T nineteen. आलं उत्तर. ही लाईन इलं तरी चालतंय. अगोदर टी नाईनची किंमत काढून घ्या ए प्लस, त्याच्यानंतर टी एकोणतीस किंवा एकोणीसचं काढून घ्या, त्याच्यानंतर दोन्हीपैकी राहिलेलं किंमत काढा आणि फक्त हे फॉर्म्युल्यामध्ये ठेवून हे तुमचं फाइंड आउट जे काही तुम्हाला सिद्ध करायचं होतं टी एकोणतीस पदे एकोणीस पदाच्या दुप्पट आहे ते दर्शवायचं होतं ते झालेलं आहे. तोपर्यंत धन्यवाद. उद्या आल्यानंतर तीन पॉईंट चार चालू केलं जाईल.